आज आपण आलो आहोत जिल्हा परिषदच्या परसबागेमध्ये आणि आज योगायोगानं वाणी काका MP वाणी यांनी हे सर्व परसबागेमध्ये सुंदर जवळपास 150च्या वर वृक्ष लावलेले आहेत, त्याचं संवर्धन केलेलं आहे. आणि हे वृक्षांच्या एकदा बघा तुम्ही, पूर्ण कॅमेरा फिरवा, सुंदर वृक्ष लावून त्यांनी त्याचं संवर्धन सुद्धा केलेलं आहे. वाणी काका हे सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी हा परसबाग आपल्या जिल्हा परिषदच्या क्वार्टरच्या बाजूला समोरच स्वतःच्या स्वखर्चाने कोणती शासकीय मदत न घेता हे सुंदर वन या ठिकाणी झाडांचं वन तयार केलेलं आहे. जे झाडं आपले वृक्षवल्ली आम्हा सोयरे सगळे सोयरे या उक्तीप्रमाणे संत तुकाराम महाराजांचं खऱ्या अर्थानं वृक्षप्रेमी वृक्ष सखा म्हणून वाणीकाकांची ख्याती आहे. आणि आज त्यांच्याकडे आलेले पाहुणे गडेसाहेब यांचं सुद्धा वृक्ष देऊन आपण या ठिकाणी स्वागत करत आहोत. मी त्यांनी त्यांचे जे समाजाप्रती समाजसेवेत समर्पित भावनेतून जे काम करतात त्याप्रती मी साहेबांचं जालनावासियांच्या वतीनं Jagat Ghuge आपलं अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. आणि हे वृक्ष आपल्या आठवण म्हणून आम्ही आपल्या या अंगणामध्ये लावून घेऊ. वाणी काका मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करत आहे. वाणी काकाचं स्वागत सुद्धा आपण करणार आहोत. तर असे हे वृक्षमित्र आज भेटलेत, सकाळी त्यांच्याशी हितगुज केलं आणि त्यांनीही फुलवलेली बाग समाजसेवेच्या माध्यमातून केलेलं निर्माण हे खरं जीवन आहे, जे लोकांसाठी आपण समर्पित केलं पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्याला ऑक्सिजन मिळतो. असं वड पिंपळ ज्यांचं आयुष्य खूप आहे, दररोज दररोज 1.5 टन ऑक्सिजन सोडणारी झाडं त्यांनी या ठिकाणी लावलेली आहेत. आणि अशी माणसं खरंच आपल्या सर्वांचं काम कर्तव्य ठरतं की त्यांना आपण या ठिकाणी समाजाच्या वतीने ऋण व्यक्त केलं पाहिजे. त्यांच्या पुढील कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.